सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. रुग्णालय भाडेतत्वावर घेऊन त्याबद्दल दिलेली 1 कोटींची अनामत रक्कम परत न करता फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी गणेश सर्जेराव फसले यांनी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नगर मनमाड रोडवरील आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल भाडेतत्वावर घेतले होते. त्यासाठी 1 कोटी लाख दर महिना भाडे व 1 कोटी रुपये अनामत रक्कम धनादेशाद्वारे दिली. त्यानंतर एप्रिल 2024 मध्ये फसले यांनी रुग्णालय चालवणे शक्य नसल्याने कळवले व अनामत रकमेतून भाडे वजा करून उर्वरित रक्कम द्यावी अशी मागणी निवेदनात केली आहे. परंतु अनामत रक्कम परत न करता फसवणूक करण्यात आली. त्यानंतर 21 मार्च रोजी फसले यांनी रुग्णालयात पाहण्यासाठी गेले असता त्यांना दमदाटी करण्यात आली. संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या डोळासने येथील शुक्रवारी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास चालकाचा ताबा सुटल्याने मालवाहूक टेम्पो महामार्गाच्या कडेला उलटला. यामध्ये एक जण ठार झालाय तर एक जण जखमी झालाय. गेल्या अनेक दिवसांपासून चिंचपूर रोडलगत असलेल्या गटारीचे काम आमदार मोनिका राजळे यांनी पालिका प्रशासनाची खरडपट्टी काढल्यानंतर तातडीने सुरू करण्यात आली आहे. चिंचपूर रोडलगत असलेल्या गल्लीतील गटारीचे काम व्हावे यासाठी परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा पालिकेला निवेदनही दिली होती, तर काही वेळा आंदोलनही केली होती. मात्र पालिका प्रशासन या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याने येथील नागरिक हतबल झाले होते. अखेर या कामाला सुरुवात झाली आहे. ahmednagar लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील निवडणूक विषयक तयारीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी कर्जतला भेट दिली. या भेटीत जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी निवडणूक तयारीच्या पार्श्वभूमीवर EVM strong room, मतदान साहित्य वाटप व स्वीकृत केंद्र आणि मतदान कर्मचारी प्रशिक्षण केंद्र असलेल्या दादा पाटील महाविद्यालयाच्या सभागृहाची पाहणी केली. महात्मा गांधी विद्यालयमधील मतदान केंद्राची पाहणी करत निवडणूक प्रक्रियेच्या तयारीच्या अनुषंगाने आवश्यक सूचना तालुका प्रशासनाला दिल्या आहेत. शुक्रवारी सायंकाळी 3:45च्या सुमारास शहरासह तालुक्यातील निवडुंगे, मडी, तिसगाव, करंजी, टाकळी फाटा येथील जोरदार वारा सुटला, तर नंतर जोरदार पाऊस देखील झाला. या पावसामुळे तिसगाव ते मडी रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली. या वादळ वाऱ्यामुळे रस्त्याच्या लगत असलेली अनेक झाडे उमलून रस्त्यावर पडली. त्यामुळे मडीकडे जाणाऱ्या भाविकांच्या मार्गावर अडथळा निर्माण झाला. तर काही ठिकाणी वीज वाहक तारही पडल्याने अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला. मडी ते तिसगाव महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्याने समजताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे फौजफाटा घेऊन त्या ठिकाणी गेले. त्यांनी उमलून पडलेली झाडे रस्त्याच्या बाजूला करत वाहतूक सुरळीत केली.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पोलीस असल्याची बतावणी करून लक्झरी बसमधील एका व्यापाऱ्याकडील 5 लाखांची रोकड चोरून नेल्याची घटना 2015 साली घडली होती. चोरीतील रक्कम हवालाची होती. शिर्डी परिसरात घडलेल्या या घटनेबाबत कोपरगाव पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील फरार आरोपीला 5 वर्षांनंतर पोलिसांनी अटक केली. मच्छिंद्र पोपट कांडेकर असं आरोपीचं नाव आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांनी अखेर आमदारकीचा राजीनामा दिला. विधानसभा अध्यक्षांना आपण आजच राजीनामा पाठवत असून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ahmednagar मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. लंके यांनी शुक्रवारी सायंकाळी सुपा येथे कार्यकर्त्यांचा मेळा आयोजित केला होता. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील एका गावातील 16 वर्ष 2 महिने वयाच्या अवघ्या तरुणीला अज्ञाताने फूस लावून पळून नेल्याची घटना घडली. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अधिक अशी की पठार भागातील एका गावातील अल्पवयीन तरुणीला घराजवळून अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी फूस लावून पळवून नेले. याबाबत तरुणीच्या कुटुंबियांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नसल्याने त्यांनी घारगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल केला. स्वस्त धान्य दुकानाच्या ताब्यावरून गुंजाळवाडीचे ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते. त्यांनी गुरुवारी थेट तहसील कार्यालय गाठत प्रशासनाला जाब विचारला. मात्र या प्रकरणी पुरवठा निरीक्षकांना गैरकायद्याने जमाव गोळा करून घेराव घालत आणि दमदाटी धक्काबुक्की करत सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी 6 जणांसह 250 ते 300 नागरिकांवर विविध कलमान्वये संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाने सर्वत्र क्षेत्रात प्रगती सध्या केली आहे. आता पुन्हा एकदा देशातील विकसित राष्ट्र बनवण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना आपल्या विजयी करायचे आहे. देशातील 400 जागा जिंकताना नगर जिल्ह्यातील 2 जागांचाही समावेश यामध्ये राहील असा विश्वास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री विखे पाटील यांनी आज दाडबुद्रुक, दुर्गेपूर, हसनपूर या गावांमध्ये मतदारांशी संवाद साधला. विविध ठिकाणी झालेल्या बैठकांमधून नामदार विखे पाटील यांनी केंद्र सरकारने मागील 10 वर्षात घेतलेल्या निर्णयांची माहिती देऊन विश्वसनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाने केलेल्या वाटचालीचा आढावा घेतलाय. सबका साथ सबका विकास या सबका प्रयाग या मंत्राने नरेंद्र मोदी यांनी मागील 10 वर्षात योजनांचे काम सुरू केलं आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.